श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13वा. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. कैवल्य सुखासाठी परमानुघे किरीटी, उधळती पायापाठी चालता जे. अर्जुना, श्री गुरु चालत असता त्यांच्या पायामागून जे धुळीचे रजकण उडतात ते तो कैवल्य सुखाच्या मोबदल्यात घेतो. म्हणजे श्री गुरुच्या पायाच्या रजकणाच्या प्राप्तीत त्याला कैवल्याचे सुख वाटते. हे असो सांगावे किती, नाही पारू गुरु भक्ती, परिगा उत्क्रांतमती कारण हे. अर्जुना, हे असो, श्री गुरु सेवेचे किती वर्णन करणार? गुरुभक्तीला मर्यादाच नाही. पण माझी श्री गुरु सेवेविषयी प्रेमाने युक्त झालेली बुद्धी पराकाष्ठेच्या या विस्ताराला कारण झाली आहे. जया ये भक्तीची चाड, जया ये विषयीचे कोड, जो हे सेवे वाचून गोड न मनी काही. ज्याला अशा श्री गुरु भक्तीची इच्छा आहे, ज्याला या सेवेचेच कौतुक वाटते व त्या सेवे वाचून ज्याला दुसरे काहीच गोड वाटत नाही, तो तत्वज्ञानाचा ठावो, ज्ञानातेनेची आओ, हे असो तो देवो ज्ञानभक्तू. तो म्हणजे तत्वज्ञानाचे राहण्याचे ठिकाण होय. त्याच्या योगाने ज्ञानाला शोभा आहे. फार काय सांगायचे, ज्ञानभक्त असून तो देव आहे. म्हणजे ज्याप्रमाणे भक्त देवाला क्षणभर सोडत नाही, त्याप्रमाणे ज्ञानही त्याला क्षणभर सोडून राहत नाही. हे जाणपा साचोकारे, तेथ ज्ञान उघडे निद्वारे, नांदत असे जगापुरे या रीती. अर्जुना, वर सांगितलेल्या रीतीनुसार त्याच्या ठिकाणी पूर्णपणे उघड ज्ञान नांदत असते, हे खचित जाण. जिये गुरुसेवे विखी, माझा जीव बिलाकी, म्हणून सोय चुकी बोली केली. या गुरुसेवेविषयी माझे अंतःकरण नेहमी आतुर असते, म्हणून मी ग्रंथार्थाला सोडून अवांतर बोलत सुटलो. एरवी असता हाती खुळा, भजनावधानी आंधळा, परिचर्ये लागी पांगुळा पासुनी मंदू. वास्तविक पाहता हात असून मी खुळा आहे, डोळे असून गुरुभजनाकडे लक्ष नसल्यामुळे आंधळा आहे आणि पाय असूनही गुरुसेवा होत नाही म्हणून पांगळ्याहून पांगळा आहे. गुरुवर्णनी मुका, आळशी पोशिजे फुका, परिमनी आती निका सानुरागू. तोंड असून गुरुची स्तुती होत नाही म्हणून मुका आहे. असा मी आळशी व फुकट पोसला जाणार आहे, परंतु माझ्या मनात मात्र गुरुसेवेविषयी खरोखर प्रेम आहे.
तेनेची पै कारणे हे स्थूळ पोसणे पडले मज म्हणे ज्ञानदेवो. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, या एका कारणामुळेच मला या स्थूल देहाचे पोषण करणे भाग पडले आहे. परी तो बोलू उपसाहावा आणि ओळगे अवसरू देयावा, आता म्हणे नजी बरवा ग्रंथार्थुची. परंतु आता माझ्या बोलण्याची क्षमा करून आपण मला आपली सेवा करण्यास अवसर द्यावा. आता नीट ग्रंथार्थच सांगतो. परिसा परिसा श्रीकृष्णू जो भूतभार सहिष्णू, तो बोलतसे विष्णू पार्थू ऐके. संत सज्जन हो, ऐका ऐका, सर्व भूतांचा भार सहन करणारा प्रत्यक्ष विष्णू असा तो श्रीकृष्ण बोलत असून अर्जुन ऐकत आहे. म्हणे सुचित्व गायसे जयापाशी दिशे, आंगमन जैसे कापुराचे. भगवान म्हणतात, अर्जुना, ज्याचे बाह्य शरीर व अंतर्मन दोन्ही एकसारखे कापराप्रमाणे निर्मळ असतात ते सुचित्व होय. का रत्नाचे दळवाडे जैसे सबाय चोकडे, आत बाहेरी एके पाडे सूर्यू जैसा. किंवा रत्नाचा संपूर्ण भाग ज्याप्रमाणे आत बाहेर चकचकीत असतो किंवा ज्याप्रमाणे सूर्य आत बाहेर एकसारखा प्रकाशरूप असतो. बाहेरी कर्मे क्षाळला भीतरी ज्ञाने उजळला, इही दोही परियाला पाखाळा एका. ज्याप्रमाणे शास्त्राप्रमाणे कर्म करून ज्याने बाहेरचे शरीर शुद्ध केले व आत आत्मज्ञानाने मन निर्मळ केले, असा जो अंतर्बाह्य एक निर्मळच झाला. मृतिका आणि जळे बाह्य येणे मेळे, निर्मळू होय बोले वेदाचेनी. वेदाने सांगितल्याप्रमाणे पाणी व माती यांच्या योगाने शरीराला शुद्ध म्हणजे मळरहित करणे हे बाह्य निर्मळ होणे होय. भलतेत बुद्धी बळी रज आरिसा उजळी, सौंदनी फेडी थिगळी वस्त्रांची या. कोठेही मन नाहीसे करून शुद्धी करण्यात ज्ञानच सर्वात बलवान आहे. बाह्यता धुळीने जसा आरसा स्वच्छ होतो किंवा वस्त्रावरील डाग परिटाचे सतेले नाहीसे करते. किंबहुना इया परी बाह्य चोख अवधारी, आणि ज्ञानदीपू अंतरी म्हणून शुद्ध. याप्रमाणेच फार काय सांगायचे, तो बाहेर शुद्ध होतो असे जाण आणि आत अंतःकरणात आत्मज्ञानरूप दिवा असतो म्हणून तो अंतःशुद्ध होतो. एरवी तरी पंडू सुता आत शुद्ध नसता, बाहेरी कर्म तो तत्वता विटंबुगा. वास्तविक पाहता अर्जुना, ज्ञानाने अंतःकरण शुद्ध करून न घेता केवळ बाहेर शरीराच्या ठिकाणी कर्माने शुद्धी करणे ही शुद्धीची विटंबनाच होय. मृत जैसा शृंगारीला गाढव तीर्थी न्हाणीला, कडू दुधिया माकीला गुळे जैसा. ज्याप्रमाणे मेलेल्याला शृंगार करावा, गाढवाला तीर्थात स्नान घालावे, कडू दुधाला गुळाच्या पाकाचा लेप द्यावा. ओसगृही तोरण बांधिले, का उपवाशी अन्ने लिंपिले, कुंकुम शेंदूर केले कांतहिनेने. ज्याप्रमाणे ओसाड अशा घराला तोरण बांधणे व्यर्थ किंवा उपवाशी मनुष्याच्या पोटात अन्न न घालता वरून पोटाला अन्नाचा लेप लावणे जसे व्यर्थ, किंवा पती जिवंत नसलेल्या स्त्रियेने कपाळी कुंकू व भांगात शेंदूर घालणे जसे व्यर्थ होय. कळस ढिमाचे पोकळ, जळोवरील ते झळाळ, काय करू चित्री व फळ आतुशेन. जळोती मुलाम्याच्या पोकळ कळसाची वरील चकाकी, शेणाच्या केलेल्या फळाचे चित्र काय उपयोगाचे. तैसे कर्म वरिचिले कडा, न सरे थोर मोले कुडा, नव्हे मदिरेचा घडा पवित्र गंगे. त्याप्रमाणे वरवर केवळ शरीराच्या ठिकाणीच शुद्धिकर्म केल्याने खरी शुद्धी होत नाही. श्रीमंतीमुळे किंवा अधिकारामुळे ज्याचे मोल किंवा किंमत वाढली आहे असा क्षुद्रवृत्तीचा मनुष्य थोर होत नाही किंवा मानला जात नाही, किंवा आत मद्य भरलेला घडा गंगेत ठेवला तरी तो पवित्र होत नाही. म्हणून अंतरी ज्ञान व्हावे, मग बाह्य लाभेल स्वभावे, वरी ज्ञान कर्मे संभवे ऐसे के जोडे. म्हणून अंतःकरणात ज्ञान प्राप्त झाले असता म्हणजे आत्मज्ञानाने अंतःकरण अविद्यादी दोषरहित असे शुद्ध झाले की मग स्वभावताच बाह्य देहाचीही शुद्धी होते, आणखी कर्माने ज्ञान प्राप्त होते. असे कोठे झाले आहे का? या लागी बाह्य भागू, कर्मे धुतला चांगू, ज्ञाने फेडिला वंगू अंतरीचा. याकरताच बाह्य शरीर शुद्ध कर्माचे चांगले निर्मळ करून ज्ञानाने ज्यांनी अंतःकरणाचे अविद्यादी मळ नाहीसे केले ते तर अंतर्बाह्य गेले, निर्मळत्व एक जाहले, किंबहुना उरले सुचित्वची. त्याच्या ठिकाणी निर्मळपणाच होऊन जातो. फार काय सांगावे, एक शुद्धीच त्याच्या ठिकाणी उरते. म्हणून सद्भाव जीवगत, बाहेर दिसती फाकत, स्फटिकगृहीचे डोलत दीप जैसे. म्हणून ज्याप्रमाणे स्फटिकाच्या घरात असलेल्या दिव्याचा प्रकाश बाहेर पडतो त्याप्रमाणे अंतःकरणात प्राप्त झालेली शुद्धी किंवा निर्मळत्व बाहेर प्रगट होते. विकल्प जेणे उपजे, नातिली विकृती निपजे, अप्रवृत्तीची बीजे अंकुर घेती. ज्याच्या योगाने संशय प्राप्त होतो, नसतेच विकार उठतात व कुकर्माच्या बीजरूपी वासना अंकुरित होतात. असे काही ऐकले, पाहिले किंवा भेटले तरी ज्याच्या मनात मेघाच्या रंगाने आकाश लिप्त होत नाही, ते ऐके देखे अथवा भेटे, परी मनी काही चिनुमटे, मेघरंगे न काटे व्योम जैसे. त्याप्रमाणे काहीच कल्पना त्याच्या अंतरंगात उठत नाहीत. एरवी इंद्रियाचे निमेळे, विषयावरी तरी लोळे, परिविकाराचे निविटाळे लिंपिजेना. साधारणतः तो सर्व इंद्रियांच्या साह्याने निरनिराळ्या विषयांचा भोग घेताना दिसतो, पण त्याच्या मनाला विकारांच्या विटाळाचा स्पर्श होत नाही. भेटले या वाटेवरी चोखी आणि महारी, तेतना तळे तिया परी राहटो जाणे. ज्याप्रमाणे ब्राह्मणादी स्पृश्य वर्णाचा पुरुष व महारादी अस्पृश्य वर्णाचा पुरुष हे दोघे रस्त्यावर भेटले तरी ते परस्परांना कधी शिवत नाहीत, त्याप्रमाणे चित्ताला विकाराचा स्पर्श न होऊ देता वागायचे हेच एक ज्याला माहीत असते. का पतिपुत्रा ते आलिंगी, एकची ते तरुणांगी, तेत पुत्र भावाच्या अंगी न रिगे कामू. किंवा ज्याप्रमाणे एकच तरुण स्त्री आपल्या पतीला व पुत्राला आलिंगन देते, पण पुत्राला आलिंगन देतेवेळी अंतःकरणात पुत्रभाव असल्यामुळे कामवासना उठत नाही, तैसे हृदय चोख संकल्प विकल्पी सनोळख, कृत्याकृत्य विषयक पुढे जाणे. त्याप्रमाणे निर्मळ अंतःकरण चांगल्या वाईट कल्पनांना ओळखत असते व करण्यास योग्य काय व अयोग्य काय हा विशेष भेदही ते स्पष्ट जाणत असते. पाणिये हिरा न भिजे, आंधणी हरळू न शिजे, तैसी विकल्प जाते न लिंपिजे मनोवृत्ती. पाण्याने हिरा भिजत नाही किंवा उकळत्या पाण्यात वाळूचा खडा शिजत नाही, त्याप्रमाणे शुद्ध झालेली मनोवृत्ती कोणत्याही विकल्पाने लिंपित होत नाही. तया नाव सुचीपन पार्थागा संपूर्ण, हे देखशी तेत जाण ज्ञानाशे. हे अर्जुना, हे संपूर्ण बाह्य व आंतरसुचित्व जेथे तुला दिसेल तेथे ज्ञान आहे असे जाण. आणि स्थिरता साचे घर रिगाली जयाचे, तो पुरुष ज्ञानाचे आयुष्य गा. आणि चित्ताची स्थिरता ज्याला प्राप्त झाली तो पुरुष ज्ञानाचे आयुष्य होय. देह तरी वरचिलीकडे, आपुलिया परी हिंडे, परी बैसकान मोडे मानशीची. त्याचा देह बाहेर इच्छेप्रमाणे फिरत असला तरी त्याच्या मनाची आत्मस्वरूपाच्या ठिकाणी झालेली बैठक मोडत नाही. वस्तावरुनी धेनूचे, स्नेह रानानवचे, नवती भोग सतियेचे प्रेमभोग. ज्याप्रमाणे गाय चरायला रानात गेली तरी तिचे प्रेम घरी असलेल्या वासराच्या ठिकाणीच असते. सती जातेवेळी घातलेले अलंकारादी भोग सुखभोग नव्हेत किंवा कृपण मनुष्य दूर गेला तरी का लोभिया दूर जाये, परी जीव ठेविला चिठाये, तैसा देहो चाळीता नव्हे चळू चित्ता. कृपण मनुष्य दूर गेला तरी त्याचा सर्व जीव पुरलेल्या धनापाशी असतो. त्याप्रमाणे देहाच्या नाना प्रकारच्या हालचाली होत असल्या तरी त्याच्या चित्ताची स्वरूपापासून यत्किंचित हालचाल होत नाही.
जातया अब्रासवे जैसे आकाश न धावे, भ्रमणचक्री न भवे ध्रुव जैसा. धावणाऱ्या मेघाबरोबर जसे आकाश धावत नाही किंवा फिरणाऱ्या नक्षत्रमंडळाबरोबर जसा ध्रुवाचा तारा फिरत नाही. पांतिकाची एरझारा सवे पंतु नवचे धनुर्धरा, का नाही जेवी तरुवरा येणे जाणे. एरझारा करणाऱ्या वाटसरू बरोबर जसा मार्ग चालत नाही किंवा वृक्षाला जसे येणे जाणे नसते, तैसा चळणवळणात्मकी असोनिये पांचभौतिकी भूतोर्मी एकी चढीजेना. त्याप्रमाणे हालचाल करणाऱ्या या पांचभौतिक देहाच्या ठिकाणी जो असून देखील ज्याचे चित्त एकाकी भौतिक अशा विकाराच्या उर्मीने चंचल होत नाही. वाटुळीचे निबळे पृथ्वी जैसी न ढळे, तैसा उपद्रव उमाळे न लोटे जो. ज्याप्रमाणे वावटळ सुटली असता पृथ्वी जाग्यावरून ढळत नाही, त्याप्रमाणे दुःखाचे प्रसंगामागून प्रसंग येत राहिले तरी तो त्याबरोबर वाहवला जात नाही. दैन्य दुःखी न तपे, भयशोकी न कंपे, देहमृत्यू न वाशिपे पातलेनी. हीन परिस्थिती किंवा दुःख प्राप्त झाले असता तो संतापत नाही, भय किंवा शोक प्राप्त झाला असता तो डगमगत नाही व देहाला मृत्यू आला असता तो भीत नाही. आरती आशा पडी भरे, वय व्याधी गजरे, उजू असता पाठी मोरे नवे चित्त. इच्छा आशा यांचा चित्तात जोर झाला असता, वय रोग यांची वाढ झाली असता ज्याचे आत्मसन्मुख झालेले चित्त मागे फिरत नाही. निंदा निस्तेज दंडी, कामलोभा वरपडी, परिरोमा नवे वाकुडी मानसाची. कोणी निंदा केली असता, कोणी अपमान केला असता, कोणी मारले असता, काम क्रोध इत्यादी विकारांनी झडप घातली असता ज्याच्या आत्मस्थित मनाचा केसही वाकडा होत नाही. आकाश हे ओसरो, पृथ्वीवरी विरो, परिनेने मोहरो चित्तवृत्ती. आकाश तुटून पडो आणखी पृथ्वी विरून जावो, पण ज्याची आत्म्याच्या ठिकाणी स्थिर झालेली चित्तवृत्ती मागे फिरत नाही. हाती हाला फुली, पासवना जेवी न घाली, तैसा न लोटे दुर्वाक्य शैली शैलीला साता. ज्याप्रमाणे हत्तीला फुलाने मारले असता तो मुरड घेत नाही, त्याप्रमाणे मर्मभेदक शब्दांनी छळला गेला असताही ज्याचे चित्त आत्मस्वरूपापासून मागे फिरत नाही. क्षीरार्णवाचिया कल्लोळी, कंपू नाही मंदराचळी, आकाश न जळे जाळी वनवियाच्या. ज्याप्रमाणे क्षीरसमुद्राच्या लाटांनी मंदार पर्वत डळमळत नाही किंवा आकाश वनव्याच्या जाळाने जळत नाही. तैशा आल्या गेल्या उर्मी, नवे गजबज मनोधर्मी, किंबहुना धैर्यक्षमी कल्पांतीही. त्याप्रमाणे अंतःकरणात उठणाऱ्या व नाहीशा होणाऱ्या विकारांनी त्याच्या मनाच्या स्थिररूपी धर्मात गोंधळ होत नाही. एवढेच नाही तर कल्पांत समयी त्याचे धैर्य व सहनशीलता कायमच राहते. परिस्थैर्य ऐशी भाष, बोलिजे जे सविशेष, ते हे दशागा देख देखनया. हे डोळस अर्जुना, जे स्थैर्य या नावाने विशेषपणे बोलले जाते ती ही दशा होय पहा. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.